शेतकरी एकजुटीचा जय जवान, जय जवान.
राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा ABTAK NEWS INDIA. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक.
नेमका काय विषय आज आपण इथे निवेदन दिलं?
न्यू मनमाड इंदौर रेल्वे जो जातो इकडनं या भागातून, तर त्या शेतकऱ्यांना एकदम कमी दराचा मोबदला दिला जातो आहे. जवळजवळ म्हणजे हेक्टरी काहीतरी माझ्या मताने 8.5 लाख रुपये दिले जात आहेत, म्हणजे जवळजवळ 4 लाख रुपये एकर. आणि 2007मध्ये जेव्हा ती MIDC मंजूर झाली तर त्यावेळेस 37.5 लाख रुपये हेक्टरी भाव देण्यात आला होता. आणि आज जर पाहिलं तर म्हणजे जवळ 4 पट हा भाव रिवर्स आणून शेतकऱ्यांना हे फसवत आहेत. शेतकऱ्यांना हा जो मोबदला हा मंजूर नाही आणि सोमवारी जी मोजणी चालू होणार आहे ती मोजणी होऊ देणार नाही. त्या मोजणीला आमचा शेतकऱ्यांचा विरोध राहील. आणि लोकशाही धडक मोर्चाच्या नेतृत्वाखाली दिनांक 15/12/2025 वार सोमवार रोजी रास्ता रोको करण्यात येणार आहेत. याची सर्वस्वी जबाबदारी शासन आणि प्रशासनाची असेल. 2007मध्ये जर कधी 37.5 लाख रुपये दिले जात होते त्यावेळेस पेट्रोलचे भाव होते 140 रुपये लिटर पेट्रोल होतं, 30 रुपये लिटर डिझेल होतं आणि 10,000 रुपये तोळा सोनं होतं. आज सोन्याचा भाव जर पाहिला तर 1,28,000 रुपये सोनं एक तोळा सोनं आहे आणि 106 रुपये लिटर पेट्रोल आहे आणि जवळजवळ 96 रुपये लिटर डिझेल आहे. मग शेतकऱ्यांची फसवणूक का? मग जर शेतकऱ्यांना जर कधी फसवलं जात असेल तर हा अन्याय आम्ही बिलकुल सहन करणार नाही. मालेगाव तालुका असो किंवा नांदगाव तालुका असो, कुठलाही लोकप्रतिनिधी या शेतकऱ्यांसाठी पुढे यायला तयार नाही. मग तो राष्ट्रवादी काँग्रेस असो, BJP असो, शिवसेना असो, अजितदादा पवार गट असो किंवा शिंदे गट असो किंवा शरद पवारजी गट असो, उद्धव ठाकरे गट असो, मनसे असो, कुठलाही पक्ष आज शेतकऱ्यांच्या बाजूने यायला तयार नाही. परंतु शेतकऱ्यांसाठी लोकशाही धडक मोर्चा खंबीरपणे उभे राहील. वेळ पडली आम्ही रक्त सांडू, परंतु या शेतकऱ्यांना न्याय दिल्याशिवाय मागे हटणार नाही, लक्षात असू द्या तुम्ही.
आपली काय भूमिका आहे की आंदोलन करायची, रास्ता रोको?
सोमवारी रास्ता रोको राहील चाळीसगाव फाट्यावर.